अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला मागचा जो व्हिडिओ आपण केला होता तो धनकुंचन सेवा, ते सेवा बाजूला असतील, त्या वस्तूचा जास्त भरमसाठ गोष्टी असतात. त्याच्यासोबतच आता ब्रेसलेट पण आले. ते ब्रेसलेट काय गोष्टी, ते ओरिजिनल आहे डुप्लिकेट कोणाला माहिती. ब्रेसलेट असेल, ते कलश असेल, ह्या आणि कोणताही अंक लिहा आणि नशीब बदला, हे अशा गोष्टी करून काहीच होत नाही. खूप जण म्हणतात ब्रेसलेट घाला नशीब बदला आणि जग बदला. जे विकताय त्यांचंच नशीब बदलत नाहीये तर बाकीच्यांचं काय विकणार, काय नशीब बदलणार आहे. मागचा व्हिडिओ मी बनवला, त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला प्रत्येकाने, प्रत्येकाने बघितलं. आपण ज्या काही वाईट गोष्टी आहे ना त्या आपल्याला बंद करायच्या आहे. ते ब्रेसलेट घालून तुमचं काही नशीब बदलणार नाही. धनकुंचन ते वस्तू खरेदी केल्या, अडीच हजार रुपये घातले तुम्ही, अडीच हजार रुपये दिले, अडीच हजार रुपये दिले आणि अडीच हजार रुपये तुम्हाला काय गाडी बंगला घर भेटणार नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. काही गोष्टी काही काही जण अंगठ्या घेत्या, ब्रेसलेट घेता आणि ब्रेसलेट घालून जग बदलता असं सांगता. ब्रेसलेटवर ऑफर असते. महाराजांनी कधीही आयुष्यात सांगितलेलं नाही. माझ्या हात काय दिसतं का ब्रेसलेट ब्रेसलेट काहीच नाही. एका बाजूला जर तुम्हाला मी एक विनंती देतो, तुम्हाला एक सांगतो मी, समजा ते धनकुंजाची वस्तू असेल, ब्रेसलेट असेल, परत ते कोणतं अष्टलक्ष्मी कळस असेल, साहित्य असेल, सगळं एका बाजूला सगळं साहित्य ठेवा आणि एका बाजूला महाराज ठेवा. तुम्ही कोणाला घेणार आहे? मी स्वतः महाराजांना घेणार आहे. महाराजांना घेणार म्हणजे काय, हे साहित्य, वस्तू, गळ्यातलं, कानातलं, ब्रेसलेट, हे जे काही आहे हे काही काळापुरतं आहे, ते काही काळापुरतं आहे. तुम्ही कोणत्या सेवेच्या वस्तू घेणार, एक दोन महिने वस्तू चालणार. एका सेवेकरताईचं एक दोन महिने चालली, त्यांनी टाकून दिली, ती सेवा करत नाही, काही नाही काही नाही. नवीन नवीन ब्रेसलेट एक दोन महिने घालणार, फेकून देणार, त्याचा कलर जातो. ओरिजिनल कोणताच नाहीये आजकाल. ओरिजिनल काहीच, माणसं ओरिजिनल नाही राहिले ते काय. आणि अजून एक नवीन गोष्ट फरार आली की कोणता पण एक अंक लिहा आणि जग बदला. असं जर जग बदललं असतं तर सगळे जे अंक लिहिणार आहे तेच बदलले असते, त्यांना व्हिडिओ करायची गरज नसली असती. म्हणजे काय, ह्या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात ठेवा, हे असे व्हिडिओ करणारे जे व्यक्ती असेल ते तुम्हाला महाराजांपासून दूर नेत आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. तुम्हाला माझा राग येऊ द्या, येऊ द्या राग, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप जण मला तो धनकुंचन सेवेचा केला, मला खूप जणांनी मला शिव्या दिल्या, खूप जणांनी धमकीचे फोन आले, खूप जण मला म्हटले व्हिडिओ काढू नका. मी कोणाच्या बापाला घाबरणार नाही, माझा बाप फक्त महाराज आहे.
याच्यामध्ये काय होतं, आपले महाराज श्री स्वामी समर्थ महाराज हे असतात बाजूला आणि बाकीचा फापट पसारा, यंत्र घ्या, ते ब्रेसलेट घ्या, कानातले घ्या, ते क्रिस्टल घ्या, ते कुंचन नवीन साहित्य कुंचन सेवा घ्या, अडीच हजार रुपये करा, आणि एवढं सगळं करून पण तो व्यक्ती महाराजांची सेवा करत नाही, तो व्यक्ती महाराजांचा एक माळ पण करत नाही. आणि हे जे विकता, मी असं खूप बघितलेलं आहे, जे तुम्ही अशा गोष्टी विकणार असाल ना त्यांच्या घरात कधीच सुख शांती लागत नाही. तुम्ही दुसऱ्यांना फसवताय. खूप जण आहे आमच्याकडे असे विकणारे, खूप आहे, त्यांचे मोठे मोठे स्टॉल आहे, ते आम्हाला माहिती, मला त्यातल्या काही गोष्टी मला माहिती म्हणून मी तुम्हाला सांगतो. ते जे ब्रेसलेट आहे ते ओरिजिनल कोणतंच नसतं. कुंचन सेवेमध्ये पण खूप जण सांगतात अडीच हजार तीन हजार, पण ते काहीच नाही. ते साध्या प्लास्टिकच्या ग्लासमध्ये पण तुम्ही सेवा केली ना तरी पण लक्ष्मी पावते. लक्ष्मीला काही नाही हो, त्याला फक्त मनातून भाव पाहिजे, मनातून भाव पाहिजे आपला. आपला भाव नाही, आपला दिखाऊपणा झाला, सगळं बाजारीकरण झालं. आणि काय होतं याच्यामध्ये, जे सामान्य लोक असतात ते महाराजांपासून दूर जातात, हे मला नकोय, म्हणून मी त्याच्यावर फोकस करतो जास्त. तुम्ही ते ब्रेसलेट घेऊ नका, कानातलं घेऊ नका, गळ्यातलं घेऊ नका, ते धनकुंचन याची पण गरज नाही, हे यंत्राची गरज नाही, काही नाही. काय घ्यायचं मग, काहीच घ्यायचं नाही. एका बाजूला मी म्हणतो मला फुकट जरी दिलं, आता जे प्रमोशन करतात त्यांना फुकटच असतं, मला जरी फुकट दिलं तर मी कधी या आयुष्यात प्रमोशन करणार नाही, ते कधी घेणार पण नाही. कारण की महाराजांशिवाय कोणीच मोठं नाही. महाराज असताना कधी होतं का ब्रेसलेट? महाराज असताना कधी यंत्र होते का? महाराज असताना काही गोष्टी नव्हत्या. महाराजांनी काय सांगितलं, बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज, तुम्ही फक्त नामस्मरण करायचं श्री स्वामी समर्थ, आणि तो जप लिहून ठेवायचा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप केल्यानंतर आपलं जग बदलत. नुसतं ब्रेसलेट घालून आणि ती कुंचन सेवा करून आपलं जग बदलणार नाही, नाही बदलणार. तुम्ही तुमचे पैसे घालणार, तुम्ही फसणार, आणि फसून ते कुंचन सेवेची वस्तू पोट मारणार असतात, ते ग्लास रस्त्यावर असतो. अशा गोष्टी एक सेवा कोणी करत नाही, कोणी सेवा, आणि जे सांगताना ते पण सेवा करत नाही. त्यांनी जर सेवा केली असती तर त्यांचं घर बदललं असतं. जे सेवा सांगता की तुम्हाला गाडी होईल, बंगला होईल, संसार सुखाचा होईल, असं काही नाहीये. आपले कर्म हे आपल्यालाच भोगायचे, आपले कर्म आपल्याला भोगायचे. आता कोणाला जर एखादा कॅन्सर असेल त्याला वरतून वरतून जर तुम्ही त्याला कॅन्सर मुळामध्ये कॅन्सर डिटेक्ट झाला समजा, तुम्ही त्याला वरतून ब्रेसलेट घालणार, सगळं घालणार, पण ते काही रोग कमी होणार आहे का? नाही होणार. म्हणून समजून घ्या, माझं जे मत आहे ते समजून घ्या. तुम्ही ह्या वस्तूच्या नादामध्ये तुम्ही महाराजांना विसरताय.
हे माझं मत आहे. त्याऐवजी तुम्ही गुरुचरित्र वाचावं, स्वामी चरित्र वाचा, नवनाथ पारायण वाचा. ह्या गोष्टीच्या नादी लागू नका. काही काही जण म्हणते एका पांढऱ्या पेपरवर अंक लिहा, काही अंक लिहून काही फायदा नाही, त्यापेक्षा जप करा. आणि ज्यांनी जे करताय अंक लिहून त्यांचा काही फायदा झाला का बघा, काही नाही होत. असे लोक आहेत जे कुंचन साहित्य, जे साहित्य विकत असेल अशा लोकांपासून ते काय करतात, तुम्हाला महाराजांपासून दूर नेताय, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर महाराजांपासून दूर जायचंय, महाराजांची सेवा नाही करायची तुम्हाला, तुम्ही सरळ मग हे वस्तूच्या नादी लागा, सर्व वस्तूच्या नादी लागा. ब्रेसलेट घाला, दहा दहा पंधरा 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 ब्रेसलेट घाला, तुमचं जग बदलतं का पहा. श्री स्वामी समर्थ महाराज हे शाश्वत आहे हो, लोकांना हेच समजत नाहीये. त्याकडे पण लोक असेच करायचे, या बुवाकडे जा, त्या बाबाकडे जा, याच्याकडे जा, त्याच्याकडे जा. आणि आजकाल काय झालं, नवीन युग आहे, मग ब्रेसलेटवर ऑफर काढणार, म्हणजे ब्रेसलेट कोणतंच खरं नसतं. मध्ये मध्ये पादुकाचं फॅड होतं, प्रत्येक जण आपल्या घरी पादुका ठेवायचं, पण त्या ओरिजिनल आहे नाही आहे, पादुकाचे नियम असतात. आपण प्रापंचिक माणसं आहोत, आपण ठेवायला पाहिजे नाही ठेवायला पाहिजे. नुसतं काही काही जणांचा, मी पुण्याला काल कार्यक्रम होता, कार्यक्रम खूप छान झाला. मग दोन चार ठिकाणी माझी वास्तू व्हिजिट केली, तर प्रत्येकाच्या घरामध्ये मी बघितलं, काही काहींच्या घरामध्ये अकराशेचं यंत्र, बाराशेचं यंत्र, दीड हजारचं यंत्र, देवघर पन्नास हजाराचं, सगळं सेवा, नुसती सगळे देव घरामध्ये देव कमी आणि बाकीचे यंत्र जास्त झाले. प्रत्येकाच्या हातात ब्रेसलेट, प्रत्येकाच्या हातात हे. मी म्हटलं काय कामाचं आहे, काहीच नाही म्हटलं, घालून त्यांना काही फायदा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नुसतं घालायचं, पैसे घालायचे फक्त. म्हणून उघडा डोळे बघा नाही, तुम्ही महाराजांपासून दूर जाताय. तुम्हाला महाराज महत्वाचे का हे बाकीचे साहित्य महत्वाचं, हे मला तुम्ही उत्तर द्या प्रत्येकाने. आणि मी काही जे सांगतोय, मला खूप धमक्या उद्या, काही घाबरत नाही आपण. माझ्या पाठीमागे दत्त महाराज आहे, आणि कोणी जरी फोन केला मी माझ्या भाषेत बरोबर उत्तर देतो, मी छानपैकी उत्तर देतो, पटून सांगतो मी, पटून. आपण दुसऱ्यांना फसवायचं नाही. समोरचा एकच माझं म्हणणं आहे की मी हे ज्या गोष्टी करतोय खूप सर्रास घडताय. तुम्ही कोणत्याही मठात जा, कोणत्याही मठात जा, कोणत्याही केंद्रात जा, तुम्हाला हे सगळं दिसल. ब्रेसलेट तर सर्वच दिसतं डायरेक्ट, पण हे घेऊन काही जग बदलत नाही. तुम्ही त्याच्या नादी न लागता तुम्ही रोज तीन अध्याय स्वामी चरित्र वाचा, रोज अकरा माळी जप करा, गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण करा, ह्या सेवा करायला पाहिजे. तुम्ही काय करता, महाराजांना आपण देतो सोडून, महाराज एका बाजूला आणि ते ब्रेसलेट, कुंचन सेवा, ही साहित्य, अष्टगंध, ते कलश, नवीन नवीन गोष्टी.
एखाद्या एखाद्या स्त्रीने घेतलं, एखाद्या लेडीजने घेतलं तर मग आपण पण घ्यायचं, मग नवऱ्याला त्रास द्यायचा, मग हे घ्या ते घ्या, मागं लागायचं, घरात वादविवाद भांडणं असं कंटिन्यू होत असतं. यंत्राचा तर असा यंत्राचा एवढा सुळसुळाट एवढा बाजार झाला. एक सेवेकरी सेवेकरीताईचाच मेसेज होता माझा, एका ठिकाणून त्यांनी यंत्र घेतलं तर ते अकराशेचं होतं, दुसरीकडून यंत्र घेतलं ते आठशे रुपयाला झालं, आणि तेच सेम यंत्र त्यांनी तुळशी बागेमध्ये बघितलं असेल पाचशे रुपयाला होतं. हा यंत्राचा बाजार आहे, सगळं बाजारीकरण आहे. म्हणजे आपण डोळे जे खरं स्वतःला स्वामी समर्थ महाराजांचे भक्त म्हणत असेल स्वतःला, हे अशा लोकांमुळे काय होतं, अशा लोकांमुळे तुम्ही महाराजांपासून दूर जाताय, लक्षात ठेवा. माझ्या अंगावर काटे येतात, तुम्ही महाराजांपासून दूर जाताय. तुम्ही असे ब्रेसलेट असेल, हे साहित्य असेल, हे साहित्याच्या नादात जर तुम्ही लागले, यंत्रतंत्राच्या नादात लागले तर तुम्ही शंभर टक्के महाराजांपासून दूर जाताय. हे लोक असे सांगत नाही नामस्मरण करा, हे लोक असे सांगत नाही स्वामी चरित्र वाचा, हे लोक असे सांगत नाही गुरुचरित्र वाचा, गाणगापूरमध्ये वाचा. माझं तर जीव तोडून मी सांगतो की गाणगापूरमध्ये तुम्ही गुरुचरित्र वाचा, हे कधीच सांगणार नाही. हे म्हणतील ब्रेसलेट घ्या, ऑफर आहे दहावर पाच, पण त्या ऑफर आयुष्यभर चालू असतात, फक्त विकायचे धंदे. तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही दुसऱ्यांना सांगा. माझं एक मत आहे, मी एकटा सांगतोय पण तुम्ही पण सांगा की अशा या वस्तूमध्ये अडकू नका. आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी कधीही आयुष्यात ब्रेसलेट घ्या किंवा हे घ्या कधी बघितलं का तुम्ही? काही गरज नाही हो. हे नुसतं आपल्याला सेवेपासून दूर करण्याचं काम आहे, सेवेपासून दूर करण्याचं काम आहे. तर अशा व्यक्तींपासून थोडं तुम्ही सावध राहा. त्यांचे व्हिडिओ तुम्ही नाही बघितले तर चालता, काही गरज नाही अशी. म्हणजे महाराजांच्या नावाखाली जर तुम्ही असे धंदे करत असणार, पूर्ण बिझनेसच धंदो, तर असं करून काही फायदा नाहीये. त्याशिवाय तुम्ही स्वामी चरित्र वाचा, गुरुचरित्र वाचा, नामस्मरण करा, रोजचा जप लिहून ठेवायचा, सव्वा लक्ष जप करा, एक लक्ष, सव्वा लक्ष, तीन लाख, पाच लाख, अकरा लाख, जेवढी जपाची संख्या वाढेल तेवढं आपल्याला एक वलय निर्माण होतं. हे असे जे लोक असतात ना, हे फक्त वस्तू विक्री करणारे, हे फक्त वस्तू विक्री करणारेच असतात, त्याच्यापुढे कधी जाऊ शकत नाही. उपाय सांगणारे, तोडगे आणि उपाय सांगणारे, हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, ते घ्या, हे घ्या, हे घ्या, बस नुसतं घ्या. पण असं कोणी सांगणार नाही की तुम्ही स्वामी चरित्र वाचा, त्याच्यात सुंदराबाई आहे, चोळप्पा महाराज आहे, बाळप्पा महाराज आहे, असं नाही. कोणतरी पुस्तक आणायचं, ते वाचायचं आणि सांगायचं, झालं. स्वतःला काही ज्ञान नाही आणि दुसरं कोणी सांगत असेल तर त्याला धमक्या द्यायच्या.
असं धमक्या देऊन असं काही होत नाही, काही होत नाही. महाराज आपल्या सोबत असता. मला जोपर्यंत मला करता येईल, मी असं नाही मी शून्य आहे, पण तुम्हाला पण सांगतो, तुम्ही पण दुसऱ्यांना रोखा. ते यंत्र तंत्र ब्रेसलेट ते कुंचन याच्या नादी लागू नका, बिनकामी पैसे घालू नका. त्याशिवाय गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा, गाणगापूरला गुरुचरित्र पारायण करा. श्रावणामध्ये पण आता हे सुसुडा चालू होऊन जाईल. ह्या गोष्टीपासून थोडं विचार करा. आपले जे पैसे असेल ते बिनकामी वाया घालू नका, वाया घालू नका. जिथं गरज नाही ना, मी कधी आयुष्यात ब्रेसलेट घातलं नाही, माझ्या घरामध्ये पण कधी तुम्हाला यंत्र तंत्र दिसणार नाही. माझ्या घरामध्ये फक्त महाराजांचं अधिष्ठान आहे. ज्या घरामध्ये महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल, बस आहे. अहो महाराजच आपल्यासाठी लक्ष्मी आहे, माझ्यासाठी तर महाराज लक्ष्मी, काही गरज नाही ते अडीच हजार रुपये घालायचे आणि करायचं, काही गरज नाही, मला नाही वाटत. महाराज माझ्यासाठी लक्ष्मी आहे. आणि महाराजांनी कधीच सांगितलं नाही की तुम्ही अडीच हजार रुपये द्या आणि हे करा, हे पूर्ण बिझनेस झाला डायरेक्ट, कधीच सांगितलं नाही महाराज. अहो अष्टलक्ष्मी महाराज, महाराजांना नामस्मरण करायला पाहिजे आपण. आपण महाराजांपासून जातो दूर आणि आपण त्या साहित्यामध्ये भटकत राहतो. हे घेतल्याने माझं हे होईल, ते घेतल्याने माझं ते होईल, हे घेतल्याने ते होईल. असं काही घेतल्याने काहीही होत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही घालत असेल ते ब्रेसलेट ब्रेसलेट काही घालत असेल ते काढून टाका, ते काही ओरिजिनल नाहीये. याच्या पुढे कोणाला घेऊ देऊ नका. आपल्याला महाराजांची सेवा करायची ना की तुम्ही या फंद्यामध्ये अडकूच नका. ना साहित्य ना काही, काहीच नाही, ना यंत्र तंत्र ना ब्रेसलेट. आपल्याला महाराज प्रिय, महाराजांना नामस्मरण प्रिय. आपण एक लक्षात घ्या, आपण जेव्हा मी काबर नाही लागत, आपण जर एकदा जेवण करत असलो, आपण घरचं जेवण चांगलं जेवतो का? रोज रोज बाहेर जेवतो का? नाही जेवत. मग तसंच आहे आपल्या आयुष्यामध्ये आपण महाराजांना एकनिष्ठ पाहिजे. आपण महाराजांना एकनिष्ठ नाही. जर तुम्ही ते ब्रेसलेट असेल या वस्तूच्या जर तुम्ही नादी लागला तर शंभर टक्के तुम्ही फसले समजून घ्या. तुम्हाला जर महाराज प्रिय आहे, श्री स्वामी समर्थ महाराजची सेवा करायची असेल तर या यंत्रतंत्र वस्तूपासून थोडं दूर राहा. हे माझं स्पष्ट आणि वैयक्तिक मत आहे मत आहे. बाकी ज्याला पटतं त्यांनी घ्या, त्यांनी पन्नास घालून घ्या, शंभर घालून घ्या, मला काही गरज नाही, प्रत्येकाला सांगायची विषय नाही आहे. तुम्हाला जर लक्षात येत असेल मी काय म्हणतोय ते लक्षात ठेवा. मी चांगल्या गोष्टी सांगतोय आणि ते त्या गोष्टी कृतीमध्ये आणा. आणि हे सर्रास चालू आहे, सर्रास.
महाराजांच्या नावाखाली केंद्र असेल, मठ असेल, सगळीकडे चालू आहे या गोष्टी. तर बोलणार कोण नाही. तर अशा गोष्टीला फसू नका. महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांची सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा, एवढीच मला सांगायची विनंती आहे. आणि कमेंट करून मला अवश्य सांगा की तुम्हाला वस्तू महत्वाची आहे की महाराज महत्वाचे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.